पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 8 ते 10 जुलै दरम्यान रशिया आणि ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर. भारत रशिया वार्षिक परिषदेत होणार सहभागी. हाथरस सत्संग दुर्घटनेप्रकरणी नजफगड इथून मुख्य आरोपी देवप्रकाश मधुकरला अटक, आज न्यायालयात हजर करणार. देशातील सहकार व्यवस्थेला जागतिक स्पर्धा आणि बाजारपेठेशी जोडून सहकाराला अधिक बळ देण्यासाठी सहकार मंत्रालय कार्यरत. आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त केंद्रीय सहकार मंत्र्यांचं प्रतिपादन. T20 विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघातल्या 4 मुंबईकर खेळाडूंचा विधानभवनात सत्कार. राज्य सरकारच्या वतीनं संघाला 11 कोटी रुपयांचं बक्षीस. पेपरफुटीसह परीक्षेतील अन्य गैरप्रकारांना चाप लावणारं महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्ग प्रतिबंध विधेयक विधानसभेत सादर. 3 ते 5 वर्ष कारावासाच्या शिक्षेसह दंडाची तरतूद. विधान परिषदेच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी 11 जागांसाठी 12 जण रिंगणात. 12 तारखेला मतदान आणि त्याच दिवशी होणार मतमोजणी. 15व्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीचा 2024चा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर. राज्यातील कृषी ग्रामीण क्षेत्रातील नाविन्यपूर्ण उपक्रमांची दखल. ब्रिटनमध्ये 14 वर्षानंतर सत्तापालट, हुजूर पक्षाचा दारुण पराभव. नवे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्याकडून ब्रिटनच्या पुनर्बांधणीचा संकल्प व्यक्त. भारत आणि झिम्बाब्वे यांच्या T20 सामन्यांच्या मालिकेला आजपासून सुरुवात. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ उतरणार मैदानात. आणि देशाच्या अनेक भागात जोरदार पाऊस. गुजरात आणि उत्तराखंडला मुसळधार पावसाचा इशारा. खराब हवामानामुळे अमरनाथ यात्रा तात्पुरती.